Majhi ladki bahin योजनेच्या धर्तीवर आता मुख्यमंत्री बाल सेवा योजना सुद्धा आजपासून शासनानं सुरू केलेली आहे. या बाल सेवा योजनेअंतर्गत 0 ते 18 वर्ष वयापर्यंतच्या सर्व मुला मुलींना महिन्याला सरकारकडून 2500 रुपये दिले जाणार आहेत. मुलगा असो किंवा मुलगी असो, ज्याचं वय 0 आहे ते 18 वर्ष आहे, म्हणजे नुकतं जन्मलेलं बाळ ते 18 वर्ष पूर्ण होईपर्यंत प्रत्येक मुलाला आणि प्रत्येक मुलीला महिन्याला 2500 रुपये शासनाकडून दिले जाणार आहेत. परंतु यासाठी पात्रता नक्की काय आहे, कोणत्या मुली आणि कोणती मुलं यासाठी या योजनेसाठी पात्र असतील, चला तर आपण सविस्तर जाणून घेऊ. व्हिडिओमध्ये पुढे जाण्यापूर्वी या व्हिडिओला एक लाईक नक्की करा. तर पहा, बालसेवा योजना मुलांना महिन्याला 2500 रुपये मुख्यमंत्री बालसेवा योजना नक्की आहे तरी कशी? केंद्र सरकारनं नागरिकांसाठी अनेक योजना राबवलेल्या आहेत. यातील काही योजना महिलांसाठी आहेत, काही ज्येष्ठ नागरिकांसाठी आहेत, काही योजना लहान मुलांसाठी, तर काही गरोदर महिलांसाठी देखील आहेत. अर्थात समाजातील प्रत्येक घटकासाठी केंद्र सरकार असू द्या, राज्य सरकार असू द्या, वेगवेगळ्या योजना आणत आहे, राबवत आहे. त्या योजनांचा लाभ मिळतोय. फक्त केंद्र सरकारच नाही तर विविध राज्यात नागरिकांसाठी वेगवेगळ्या योजना सुद्धा आहेत. जसं की आपल्या महाराष्ट्र राज्यात महाराष्ट्र सरकारनं लाडकी बहीण योजना सुरू केली आणि त्या योजनेअंतर्गत महिलांना 1500 रुपये महिन्याला त्या ठिकाणी मानधन मिळू लागलं. त्याचे 3000 जे हप्ते आहेत तर ते सुद्धा वाटण्यात आले आहेत. तर अशीच अजून एक योजना म्हणजेच मुख्यमंत्री बाल सेवा योजना आजपासून शासनानं सुरू केलेली आहे. मुख्यमंत्री बाल सेवा योजना. आता ही योजना आहे तरी काय, तर मुख्यमंत्री बाल सेवा योजनेअंतर्गत लहान मुलांना दर महिन्याला आर्थिक मदत दिली जाईल, म्हणजे पैशांच्या स्वरूपात या मुलांना मदत केली जाणार आहे. ही मदत लहान मुलांच्या शिक्षणासाठी आणि पोषणासाठी दिली जाणार आहे. म्हणजे हे जे 2500 रुपये, 2500 रुपये मुलांना मिळणार आहेत, त्याचा वापर या मुलांनी त्यांच्या शिक्षणासाठी करायचा आहे, शिकण्यासाठी करायचा आहे आणि पोषणासाठी म्हणजे आरोग्यासाठी, चांगला आहार घेण्यासाठी त्यांनी तो पैसा वापरायचा आहे. निराधार मुलांना या योजनेचा लाभ मिळतो आहे. ज्यांना आधार नाही कोणताही त्या मुलांना या योजनेचा लाभ मिळतोय. या योजनेच्या माध्यमातून अनेक मुलांना दर महिन्याला पैसे देण्यात येणार आहेत. आता याच्यासाठी पात्रता नक्की काय, कोणती मुलं कोणत्या मुली पात्र असणार आहेत, तर पहा, मुख्यमंत्री बाल सेवा योजनेअंतर्गत निराधार मुलांना आर्थिक मदत केली जाणार आहे. जी मुले अनाथ आहेत, निराधार म्हणजे काय, जी मुले अनाथ आहेत म्हणजे ज्यांच्या आईवडिलांचं निधन झालंय, ज्यांचे आईवडील वारले आहेत, आई सुद्धा नाही वडील सुद्धा नाही, अशा अनाथ मुलांना सरकारकडून या योजनेचा लाभ दिला जाणार आहे. तर अशा मुलांना सरकार मदत करतं. ही अनुदानाची रक्कम मुलांच्या बँक खात्यात पाठवली जाते, म्हणजे मध्ये कोणताही एजंट नाही, त्या मुलांच्या बँक खात्यामध्ये डायरेक्टली ही रक्कम ट्रान्सफर केली जाते. दर 3 महिन्यांनी मुलांच्या खात्यावर हे पैसे पाठवले जातात. पहा, प्रत्येक 3-3 महिन्याला हे पैसे मुलांच्या खात्यावर बँक अकाउंटमध्ये पाठवले जाणार आहेत. या योजनेचा लाभ घेण्यासाठी म्हणजे ज्या मुलांना या योजनेचा लाभ घ्यायचा आहे त्यांना कोणत्याही प्रकारच्या उत्पन्नाच्या दाखल्याची गरज नाही. म्हणजे तुम्हाला तुमच्या कुटुंबाचं उत्पन्न किती आहे काय हे दाखवण्याची गरज नाही. तुम्ही श्रीमंत घरातले असू द्या किंवा तुम्ही गरीब घरातले असू द्या किंवा तुम्ही मध्यमवर्गीय असू द्या, प्रत्येक मुलाला की जो अनाथ आहे, ज्याचे आई वडील वारले आहेत, त्या प्रत्येक मुलाला या योजनेचा लाभ दिला जाणार आहे. उत्पन्नाच्या दाखल्याची गरज नसणार आहे. फक्त शाळेत शिकणाऱ्या मुलांना या योजनेचा लाभ मिळतो. आता करायचंय काय, तर शाळेचं कार्ड दाखवून, शाळेचं जे आयडेंटिटी कार्ड असतं, ओळखपत्र असतं, तर ते कार्ड दाखवून तुम्ही या योजनेचा लाभ त्या मुलांसाठी मिळवून देऊ शकता. आता ही जी मुख्यमंत्री बाल सेवा योजना आहे, तर हे पहा, ही योजना सध्या उत्तर प्रदेश सरकार राबवत आहे. त्या ठिकाणचे मुख्यमंत्री तुम्हाला माहित असतील, त्या ठिकाणी मुख्यमंत्री आहेत योगी आदित्यनाथ, अगदी धडाडीचे मुख्यमंत्री आहेत आणि त्यांनी ही योजना तेथील निराधार अनाथ मुला मुलींसाठी सुरू केलेली आहे. अतिशय चांगली योजना आहे, गोरगरिबांचे आशीर्वाद मिळवून देणारी आहे आणि या योजनेमध्ये लहान मुलांना दर महिन्याला 2500 रुपये त्या ठिकाणी दिले जात आहेत. तर या योजनेचा लाभ त्या ठिकाणी अनेक अनाथ निराधार मुला मुलींना होतो आहे आणि प्रत्येक राज्य सरकारनं राबवावी इतकी चांगली अशी ही योजना आहे. तर साम टीव्हीनं ही बातमी त्या ठिकाणी प्रकाशित केली होती आणि तिचं सविस्तर विवेचन आपण या ठिकाणी स्पष्टीकरण पाहिलं. तर ही होती ती योजना आणि मला वाटतं की आपल्या महाराष्ट्र राज्यात सुद्धा ही योजना शासनानं राबवायला हवी. आपले मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांनी ही योजना महाराष्ट्रात राबवायला काहीही हरकत नाही. तुम्हाला काय वाटतं, ही योजना आपल्या राज्यात लागू व्हावी की नाही? कमेंट करून नक्की सांगा. लाडक्या बहिणीचे पैसे तुम्हाला अद्याप मिळाले की नाही ते सुद्धा सांगा, कारण तिसऱ्या हप्त्याचे पैसे सुद्धा येऊ लागलेले आहेत. तुम्हाला पैसे मिळाले की नाही कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओला लाईक करा आणि या योजनेच्या आणि लाडकी बहीण योजनेच्या प्रत्येक नवीन अपडेटसाठी आताच आपल्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की दाबा. धन्यवाद.